नमस्कार, मी सीमा, माझे स्मार्ट किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत रॉयल अशी राजभोग आईस्क्रीम, ती पण अगदी सोप्या पद्धतीने. उन्हाळा आला की थंड खायची क्रेविंग होते, पण सारखं सारखं बाहेरून आणून आपण खाण्यापेक्षा आपण घरीच राजभोग आईस्क्रीम बनवूया. आणि हा मंडळी, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला आणि बेल आयकॉन बटन प्रेस करायला विसरू नका. तर इथं मी 15 काजू, 15 बदाम आणि 5 विलायच्या 1 तासासाठी भिजत ठेवलेत. तर इथं आपण 1 लिटर दूध गरम करायला ठेवूया पहिल्यांदा. आता या दुधाला आपण चांगली उकळी येऊन देऊया. आता दुधाला चांगली उकळी येईपर्यंत आपण हे ड्रायफ्रूट आहे ना, हे मिक्सरला याची ग्रेव्ही बनवूया. तर इथं आपली आता ही काजूची आणि बदाम आणि विलायचीची पेस्ट तयार झालेली आहे. तर लक्षात ठेवा, आपण ज्यावेळेस ही पेस्ट बनवतो ना त्या टायमाला विलायचीची टरफलं काढायची नाहीत व बदामची सुद्धा टरफलं काढायची नाही. आणि नंतर एकदा स्मेल घेऊन बघा, किती खूप छान वास येतो याचा. आता इथे एका वाटीत मी कोमट दूध घेतलेलं आहे. तर आपण आहे ना आता याच्यात केशरच्या 4-5 कांड्या टाकूया आणि ते हलवून घेऊया व्यवस्थित. आता ही काजू, बदाम आणि विलायचीची पेस्ट आणि दूध केशर आपण आता हे साईडला ठेवून देऊया. आता याच्यात आपण ही पाऊण वाटी साखर घालूया दुधात आणि हे चांगलं व्यवस्थित हलवून घेऊया. तुम्हाला जर जास्त गोड लागत असले, आवडत असले तर तुम्ही अजून साखर घालू शकता. आपण गॅस आहे ना मंद आचेवर ठेवूनच असं हलवून घ्यायचंय, जास्त फास्ट करायचा नाही, नाही तर दूध खाली लागतं. आता आपण आहे ना गॅस थोडा वाढवून दूध थोडंसं एकदम घट्ट होईपर्यंत त्याला चांगलं उकळून घेऊया. आता दुधाला उकळेपर्यंत आपण या अर्धी वाटी पाण्यात आहे ना 2 चमचे कॉर्नफ्लॉवर घालून घेऊया आणि ते सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे गुठळ्या होणार नाहीत. असं सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं, म्हणजे गाठ होत नाही त्याची अजिबात. आता सगळं छान व्यवस्थित मिक्स झालेलं आहे, कुठे एक गाठसुद्धा झालेली नाही आहे. आता पहिल्यांदा आपण दुधात आहे ना मग अशी कॉर्नफ्लॉवरची स्लरी केलेली दुधात घालून घेऊया. सगळी अशी मिसळूया आणि व्यवस्थित असं दूध हलवून घेऊया.
असं सगळं एकसारखं हलवून घ्यायचं. आणि कॉर्न फ्लॉवरची स्लरी टाकल्यानंतर दूध असं एकसारखं हलवत राहायचं. आता 5 मिनटं दूध व्यवस्थित हलवून झालं आहे. आता ह्याच्यात मी मगाशी केलेली ड्रायफ्रूटची पेस्ट घालून घेते. ड्रायफ्रूटची पेस्ट घालून पण असं व्यवस्थित पटकन हलवून घ्यायचं. असं एकसारखं हलवत राहायचं. असं छान व्यवस्थित हलवून घ्यायचं सगळं, म्हणजे थोडं घट्ट होतोपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे असं. आता आपण याच्यात अर्धी वाटी दूध पावडर टाकून व्यवस्थित हलवून घेऊया पटकन. सगळं लगेच पटकन हलवून घ्यायचं असं कंटिन्यू एकसारखं हलवत राहायचं. असं गाठ होतात ना म्हणून एकसारखं असं फिरवत राहायचं. आणि गाठी अशा थोड्याफार होतातच, त्या आपण सगळ्या मोडून घ्यायच्या असं साईडला, गाठ राहून द्यायची नाही अजिबात. असं सगळ्या साईडला गाठी व्यवस्थित मोडून घ्यायच्या. जर तुम्हाला आईस्क्रीममध्ये अशा मध्ये मध्ये गुठळ्या नको असतील ना दूध पावडरच्या, तर काय काय करायचं, खाली गार दूध घ्यायचं अर्धी वाटी, त्याच्यात मिल्क पावडर टाकायची आणि छान अशी स्लरी बनवून घ्यायची आणि मग ती ओतायची आणि नंतर एकसारखं हलवून घ्यायचं, म्हणजे मध्ये अजिबात गुठळी येणार नाही आईस्क्रीममध्ये. आता याच्यात पण बघा गुठळी अजिबात राहिल्या नाहीत, आता सगळ्या कमी होत आल्या, छोट्या छोट्या राहिलेल्या आहेत, त्या पण सगळ्या विरघळून जातात. लास्टला आपण याच्यात दूध आणि सॅफ्रॉन टाकून घेऊया आणि सगळं हलवून घेऊया असं व्यवस्थित. आपल्याला हे थोडं असं घट्ट होईपर्यंत हलवून घ्यायचं एकसारखं. आता बघा हे आपलं मिश्रण आहे ना थोडंसं घट्ट होत आलेलं आहे, तर आपण अजून हे आहे ना अजून 10-15 मिनटं हलवून घेऊया, म्हणजे चांगलं एकदम गाढं होईल असं. तुम्हाला जर डार्क कलर हवा असला ना तर असा फूड कलर थोडासा टाकून घ्यायचा, आणि तुम्हाला जर नको असलं नॅचरल कलर हवा असला तर केशर थोडंसं जास्त प्रमाणात घाला, म्हणजे कलर व्यवस्थित छान येतो. इथं मी छान कलर यायसाठी थोडा फूड कलर वापरलेला आहे, केशरी कलरचा वापरायचा म्हणजे असा कलर येतो. आता आपलं हे मिश्रण आहे ना एवढं घट्ट झालेलं आहे बघा. आता हे आपण सगळं थंड करायसाठी ठेवूया आणि थंड झालं की 8 तासासाठी आपण फ्रीझरमध्ये सेट करायला ठेवू. तर आता आईस्क्रीमचं मिश्रण बघा थंड झालेलं आहे. आता आपण हे 8 तासासाठी सेट करायला ठेवून देऊया फ्रीझरमध्ये. तर मंडळी 8 तास झालेले आहेत, तर आपली आईस्क्रीम बघा छान अशा प्रकारे सेट झालेली आहे.
पहा किती सुंदर आणि रिच असे आईस्क्रीम झालेले आहे. तोंडात टाकताच लगेच विरघळते. खूप सुंदर आईस्क्रीम झालेली आहे. तर मंडळी, तुम्ही पण एकदा नक्की आईस्क्रीम करून बघा आणि तुम्हाला आवडली की मला कमेंटमध्ये जरूर सांगा.